नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे रात्री मी ब्लाऊज बारा वाजेपर्यंत शिव शिवले होते. तर बघा, हे उद्या मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे, म्हणजे थोडंफार. तर बघा, हे रात्रीचे मी बारा वाजेपर्यंत रेडी झालेले आहे आणि बघा, सकाळी हे दोन्ही ब्लाऊज रेडी होऊन मी हा ब्लाऊज आज शिवणार आहे. तर बघा, एकाच कस्टमरचे आहे तिन्ही ब्लाऊज आणि हे नंतर शिवणार आहे. तर बघा, ह्या साड्या पिको फॉल करून झालेल्या आहे. तर बघा, हा दुसऱ्या दिवशी मी शूट केलेला आहे. तो रात्री मी बारा वाजेपर्यंत रात्री ब्लाऊज शिवलेले आहे. तर बघा, ह्या चार साड्या होत्या पिको फॉलच्या आणि एक ब्लाऊज होतं कस्टमरचं, म्हणजे ह्याच एक कस्टमरचं आहे पण दोघींचे होते ते. तर बघा, तीन ब्लाऊज ह्या साडीवरचे म्हणजे दोन झालेले आहे शिवून आणि एक नंतर शिवणार आहे. त्याच्यानंतर हे दोन नऊवारी साड्या आल्या होत्या आणि त्याच्यावरचे हे ब्लाऊज पीस आहे आणि याचीवाले पण पिको करून घ्यायची आहे, म्हणजे हे नऊवारी साडी आहे. तर बघा, हे आता आपण याचीवाले काट कट करून घेणार आहोत, म्हणजे जे धागे वगैरे निघते ते. आणि ही एक साडी आलेली आहे काठपदराची आणि याला पण पिको फॉल करायचा आहे आणि याच्यामधला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर बघा, हा याचावाला पदर आहे सुंदर असा. तर बघू शकता, एकदम सुंदर अशी साडी आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, याचे मोठे मोठे काठ आहे या साडीचे. तर नेसत्या पदराला याचावाला ब्लाऊज पीस आहे. तर बघा, किती सुंदर असे काठ आहे मोठे मोठे. तर बघा, इकडच्या साईडने ब्लाऊज पीस कट करायचा आहे आपल्याला. तर पहिले आपण हा सरळ अंथरून घेऊया आणि ब्लाऊज पीस कट करून घेऊया. तर बघा, ब्लाऊज पीस आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जास्तीचा कट नाही करायचा. तर बघा, एखाद्या कस्टमरला आपल्याला ब्लाऊज काढला जास्तीचा तर साडी कमी पडून जाते, त्याच्यामुळे आपल्याला जेवढं लागेल तेवढाच आपण कट करायचा आहे, जास्तीचा कट करायचा नाही आहे. तर बघा, व्यवस्थित सरळ अंथरून घेतलेली आहे आणि ब्लाऊज पीस याच्यातून कट करून घेतलेला आहे व्यवस्थित. तर बघा, आता आपण हे साईडला ठेवूया आणि त्याच्यानंतर तर बघा, याचेवाले जे दुसऱ्या साड्या आहे नऊवारी त्याचे पण आपल्याला असेच दोन्ही नेसते पदर आहे आणि ब्लाऊ पदर आहे तो दोन्ही याचेवाले पण आपल्याला व्यवस्थित सरळ काट कापून घ्यायचे आहे, म्हणजे पिको फॉल करण्यासाठी. तर बघा, व्यवस्थित याचेवाले हे कट करून झालेले आहे दोन्ही साईडचा आणि इकडच्या साईड पण आता आपण आथरून घेऊया आणि कट करून घेऊया. तर बघा, ही एक आहे आणि याचे पण आपल्याला सेम तसेच काट कापून कापून घ्यायचे आहे. तर बघा, याचे पण मी व्यवस्थित पदर कापून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे ब्लाऊज पीस कट करायचे आहे. तर बघा, याच्यावरचे हे पेपर क पेपर पॅटर्न आहे आणि जे दोन ब्लाऊज आहे साधे त्याचे माप काढायचं आहे, कट करायचे आणि याचं पण हे पेपर पॅटर्न आहे आणि याचे आपल्याला काढून कट करणार आहोत पेपर पॅटर्न. तर बघा, हे कट करून झालेले आहे, हे दोन साधे आणि हे दोन अस्तरचे कट करून झालेले आहे. तर बघू शकता, हे दोन्ही मी एका सोबतच कट करून घेतलेले आहे. तर तुम्हाला मी बरेच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे एका कस्टमरचे असले तर कसे कट करायचे. तर बघा, त्याच्यानंतर आता हे ब्लाऊज आपल्याला शिवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही, हे असं आपण मी बांधून ठेवत असते, म्हणजे इकडे तिकडे पडत नाही हे ब्लाऊज पीस, म्हणजे व्यवस्थित आपलं बा गाठण बांधून ठेवली म्हणजे व्यवस्थित एका ठिकाणीच बांधून राहते ते, नाही तर इकडे तिकडे पडले तर इकडे तिकडे जाऊ शकते त्याच्यामुळं. तर बघा आता हे आपण एका साईडने कट करून घेऊया आणि आता आपल्याला ही क्रॉसपट्टी अशी सरळ ठेवून घ्यायची आहे ब्लाऊज पीसातली, त्याच्यावरती हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि पिना पॅक करून घ्यायचे आहे. तर बघा आता आपण हे सगळे पॅटर्न तसेच ठेवून घ्यायचे आहे. तर बघा हे उलटे ठेवून घ्यायचं आहे, समोरचं पॅटर्न उलटं आणि त्याच्यावरती अस्तरचं ठेवून घ्यायचं आहे आणि पिना लावून घ्यायची आहे, म्हणजे इकडे तिकडे सरळ करणार नाही आणि उलटी सुटी जोडल्या जाणार नाही. तर बघा याला पण इथून कट करून घ्यायचं आहे आणि याला पण तसंच उलटं ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि त्याच्यावरती कटोरी ठेवून घ्यायची आहे आणि पिना पॅक करून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण ब्लाऊज मी रेडी करून घेणार आहे आता. तर बघा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर बघा ब्लाऊज शिवून झाल्याच्यानंतर हे बघा असा राडा होत असतो. तर बघा हे झाल्याच्यानंतर आता या साड्या आपल्याला पिको करून घ्यायच्या आहे. तर बघा त्याच्यानंतर आता आपण पिको करून घेऊया. तर बघा तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघा हा दोरा मी वापरीत असते, पहिले मी कलरचे दोरे वापरायचे तर खूप हे बदल तो बदल दोरा व्हायचा, तर मी आता हा दोरा आणलेला आहे, म्हणजे गरजच नाही पडत आपल्याला. तर बघा मी एकदाच बॉबिन भरलेली आहे, त्याच्यानंतर बरेचसे म्हणजे काही कमी दहा बारा साड्या याच्यावरती पिको फॉल करून झालेले आहे, तरी पण अजून संपलेला नाही आहे तो दोरा. तर बघा एकदम बारीक येतो दोरा, एकदम केसासारखा आपला. तर एकदम सुंदर असा म्हणजे दोरा वगैरे चेंज करायची गरज नाही, काही नाही, एकदम पिको फॉल एकदम सुंदर होतोय, बघू शकता तुम्ही. तर बघा एक इकडचा काठ आपला रेडी झालेला आहे तयार, आता इकडचा करून घेऊया. तर बघा करून घेतल्याच्या नंतर आता ही जी साडी आहे ही आपल्याला पिको करून घ्यायची आहे. तर बघा ही पण तशीच पिको करून घेतलेली आहे मी, आता आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. तर बघा मी बऱ्याच या असा एक ईत आपल्याला सोडून द्यायचा आहे, तिथून आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. तर बघा पहिले आपल्याला असा मुडपून घ्यायचा आहे अर्धा इंच आणि इथून एक इंचापासून आपल्याला हा जोडीत चालायचा आहे. तर बघा मी या चॅनलवरती दाखवलेला आहे की फॉल कसा लावायचा आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. तर बघा या पद्धतीने आपल्याला फॉल लावीत चालायचा आहे पूर्ण साडीला एका साईडने आणि एका साईडने हा शिलाई आपल्याला करून घ्यायची असते. तर बघा मी शक्यतो म्हणजे फॉल धुतच नाही, मी तसेच लावत असेल, कधीच काही अडचण नाही आली अजून, कोणता कस्टमर म्हटलं पण नाही की फॉल गोळा वगैरे होतो, तर अजिबात होत नाही. तर मी फॉल अजिबात धुत नाही. तर आता आपण हे सगळा फॉल असा व्यवस्थित आता हा लावून घेऊया एका साईडनी. तर बघा या चॅनलवरती खूप सुंदर असे मी बाई डिझाईन टाकलेलं आहे, बोटनेक कटिंग टाकलेली आहे, वन टक्स कटिंग, तर ती पण तुम्ही नक्की बघा. तर बघा एका साईडने असा अर्धा इंच मुडपून घ्यायचा आहे आणि आता हे पक्क करून घ्यायचं आहे. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला एका साईडने आता हा शिलाई करून घ्यायची आहे. तर आपण ह्या शिलाई करून घेऊया एका साईडने. तर बघा त्याच्यानंतर आता आपण हे बघा किती सुंदर असा दोरा अजिबात दिसत नाही. तर बघा आता इकडून हे बघा मी अशी या पद्धतीने हा शिलाई करून घेतलेली आहे डबल दोरा घेऊन. तर बघू शकता तुम्ही एकदम सुंदर आपली हा शिलाई अशी झालेली आहे. आणि नंतर इथं कडाला येऊन इथं गाठण बांधून पक्क करून घेऊन तोडून टाकलेलं आहे. तर बघा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.